आता एक महत्त्वाची बातमी येते आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगर जिल्ह्यातील ज्येष्ठ भाजप नेते तथा आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. अहिल्यानगर शहरातील साईदीप हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हे राहुरीनगर पाथर्डी विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत होते. राजकारणातील त्यांचा दीर्घ अनुभव, संघटन कौशल्य आणि लोकसंग्रह यामुळे ते सर्वपक्षीय नेत्यांमध्ये लोकप्रिय होते. त्यांच्या निधनाने अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणात एक शून्य निर्माण झालंय. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि चार मुली असा परिवार आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच भाजप कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते तसेच विरोधी पक्षातील नेतेही त्यांच्या निवासस्थानी पोहोचून शोक व्यक्त करण्यासाठी रवाना झालेत. अंतिम संस्काराबाबतची माहिती जाहीर करण्यात येईल. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.